हमको है उनसे वफा की उम्मीद, जो जानते नहीं वफा क्या। जो गरजते हैं वो बरसते नहीं।
भारताचे माजी पंतप्रधान manmohan singh यांचं दिल्लीतल्या एम्स रुग्णालयात निधन झालं. ते ९२ वर्षाचे होते. आंतरराष्ट्रीय स्तरावर उत्तम अर्थतज्ज्ञ अशी manmohan singh यांची ख्याती होती. देशाच्या पंतप्रधानपदी विराजमान झालेले ते पहिले शीख पंतप्रधान होते. 2004 ते 2014 अशी 10 वर्षे त्यांनी देशाचे पंतप्रधान म्हणून काम केलं. manmohan singh यांच्या डोक्यावर कायम निळी पगडी असे. यामागे एक खास कारण होते. त्यांनी स्वतः ते कारण सांगितले होते. 2006 या वर्षी manmohan singh यांना केम्ब्रिज युनिव्हर्सिटीत डॉक्टरेट ऑफ लॉ ही पदवी देण्यात आली. यावेळी डॉक्टर manmohan singh यांनी आपण निळी पगडी का घालतो याविषयी सांगितलं होतं. ही आठवण आजही लोकांच्या स्मरणात आहे. डॉक्टर manmohan singh यांनी सांगितलं होतं की जेव्हा ते केम्ब्रिजमध्ये शिकत होते तेव्हा ते निळ्या रंगाची पगडी घालायचे. यावरून त्यांच्या मित्रांनी त्यांचे नाव ब्लू टर्बन असं ठेवलं होतं. डॉक्टर manmohan singh यांनी सांगितलं होतं की निळ्या रंगाची पगडी घालण्यामागे कोणतेही विशिष्ट कारण नाही. मला निळा रंग आवडतो, त्यामुळे मी निळ्या रंगाची पगडी घालतो.